सर्वांना नमस्कार मित्रांनो, लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्हाला एक विषय एक सांगणार आहे, तर सर्वांनी ध्यान धरून ऐका. एक तो तुम्हाला एक सांगायचं स्तव्य आहे भावांनो. मी इमानदारीचे जे खोटं बोलत होतं का, त्याची गोष्ट मी पोटात झाकून ठेवायचो, पण आता आहे ना, जे खोटं बोलते ना, मला त्याची आता लई चिड यायला लागली बरं का.
काय चाललं दीपा?
ए, काही नाही भाऊ.
कोण आहे?
काही नाही.
व्हिडिओ बनवला काय?
हो.
हो.
कॅम शून्य
अरे, युट्यूबचे 1008 सबस्क्राईब झाले ना मी.
थेट.
हा, खरंच ना, 1000 सबस्क्रायबर झाले माझे.
शेअर निर हाय री माय कॅमेरा शून्य मायक्रोफोन म्यूट करा. सक्रिय कॅमेरा माय री हाय निर श थेट 8 0 59 थेट 1 मी शून्य आता पाहत आहेत 0 लाईक.
तर सर्वांना विनंती आहे, कमेंट करा.
शून्य आता पाहत आहेत 1 लाईक.
आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो.
एक आता पाहत आहेत 1 लाईक.
मला आवडेल इमानदारीच्यानं कमेंट, मी वाचेल त्याची इमानदारीच्यानं, पण इमानदारीच्यानं कमेंट करा भावांनो.
शून्य आता पाहत आहेत 1 लाईक.
तर इमानदारीच्यानं कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
एक थेट श न चॅट हायलाइट.
हॅलो.
चॅट.
गरम पाणी टॉयलेट आंघोळ दे.
थेट एक शून्य आता पाहत आहेत 1 लाईक.
आंघोळ करणे
2 मिनिट शून्य आता पाहत आहेत 1 लाईक.
चालायचं का? बसा मग आता, पाणी गेलं गेलं खाली तुमच्या.
Chat at mister hacker Rajput हे
जर सगळं बसा. नाही तर बसा.
हेलो मिस्टर हैकीराज, स्वागत है आपका हमारे लाइव में.
दोन पैकी दोन सूचीमध्ये आहे दोन आयटम.
चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो, लाइव को लाइक करें.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर्याय निर मेसेज पुनरावलोकन ॲट मिस्टर हॅकर राजपूत हे तीन पैकी चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
जल्दी जल्दी कमेंट करो भैया, लाइव को लाइक करें.
तू हे कमेंट करायला का तर ते मोबाईल हातात घेऊन बसन.
At Mr Hacker Rajput. Thank you. चार पैकी चार सूचीमध्ये आहे चार आयटम.
स्वागत है आपका हमारे लाइव में.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ए, आवाज कम कर रे, कॉपीराइट लागल रे मला, नोटीस येईल युट्यूब वाल्याच.
Air chat Aryan Sahani FF ही पाच पैकी
बस का?
हॅलो, नमस्ते.
पाच सूचीमध्ये आहे पाच आयटम.
नमस्ते सहानी भाई, नमस्ते.
सहानी भाई सुरू झाला रे बुवा आता.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
स्वागत है आपका हमारे लाइव में. चैनल पर नए हो तो सब्सक्राइब करो भैया, लाइव को लाइक करें.
चॅट पर ने थे तीन 22 आता पाहत आहेत दोन लाईक. 23 आता पाहत आहेत दोन लाईक.
कॅप्टन.
सब्सक्राइब कीजिए, कमेंट कीजिए, लाइव को लाइक करें.
<laughs>
कुछ भी देखते का?
मग ते येऊ राहिलं, काय करा.
<laughs>
चार नऊ आता पाहत आहेत तीन लाईक.
कमेंट करा पटापट, लाईव्हला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो.
चार थेट S_K@
समाधान दादा नमस्कार. धन्यवाद, धन्यवाद.
Aryan Sahani FF ही सहा.
कसे आहे दादा?
चॅट पर्याय यू समुदाय चॅट you निवड निवड रद्द यूट्यूब चॅट निर्मा चॅट आठ पैकी आठ S_K@ समाधान. दिलीप दादा नमस्कार लाईक आठ पैकी सात.
धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल.
S_K@ समाधान पर्सन टर्को एस नऊ पैकी S_K@ समाधान. मजेत आहे दादा मी, तुम्ही कसे आहात? नऊ पैकी नऊ.
मी बरा आहे दादा.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
हॅलो.
सक्रिय करण्यासाठी Double tap.
हा. शेतात आहे. नाही अजून, 5-6 दिवसानं.
ने शे थे पाच आता पाहत आहेत चार लाईक.
नाही.
पाच लोक आहे वरती कमेंट करा भावांनो.
काहीच नाही.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
हा.
थेट S_K@समाधान. अरे वाह, छानच रहा मग. 10 पैकी 10 सूचीमध्ये आहे.
हो दादा.
10 आयटम.
1K subscriber कंप्लीट झालेले आपले.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बर, पैसे द्या मग 4 लाख रुपये.
S_K@समाधान. चहा झाल का दादा? 11 पैकी 11.
हो दादा.
लाख रुपये द्या म्हणलं मग.
चॅट थेट 5 आता पाहत आहेत, 4 लाईक.
पाच लोक ICC वरती कमेंट करा भावांनो, लाईव्हला लाईक करा.
काय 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 म्हणजे पैसे झाडे आमच्याकडं काय मग? हो, आता झाड विचारणं पडेल मग आता झाड कुठे म्हणून पैसे.
3 आता पाहत आहेत, 4 लाईक.
हो.
6 थेट
असं आहे का?
चॅट S_K@समाधान. चहा झाल चॅट
हो दादा, झाला ना.
समुदाय चॅट फिल्टर सर्व मेसेज 2 पैकी 1. यूट्यूब निवडले आहे सर्व मेसेज निवड रद्द.
चहा पान झाला आपला.
चॅट 6 आता चॅट लपवले. 7 थेट समा हायलाईट
हो.
सम थेट 7 6 चॅट लपवले. चॅट पर्याय बटन चॅट चॅट.
अरे रे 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 रे.
समुदाय चॅट फिल्टर निवड रद्द.
अरे दीपा.
अरे हो भाऊ.
अरे काय चाल रे? कमेंट मारना, तू भी कमेंट मारना.
पर्याय निर्माण गुरु
अभिनंदन.
नमस्कार ताई, नमस्कार.
बुलढाणा कर नियंत्रक. ओम नमः शिवाय.
धन्यवाद, धन्यवाद.
नमः शिवाय.
हा, काही म्हणून बरं, धन्यवाद म्हणू ना.
गाव निसर्ग बुलढाणा कर नियंत्रक. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई, श्री स्वामी समर्थ.
गुरु कृपा गाव निसर्ग बुलढाणा कर नियंत्रक. ओम नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः.
धन्यवाद ताई, धन्यवाद ताई.
चॅट पर्याय गुरु कृपा गाव निसर्ग बुलढाणा कर
पण तू ऐकू जात नाही त्याले.
जातं ना.
नियंत्रक.
जातं का? तू कमेंट जाते तिकडे धन्यवाद म्हणल्यावर.
श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री गुरु कृपा गाव निसर्ग बुलढाणा कर नियंत्रक.
मग.
लाईक केले 19 पैकी गुरु कृपा गाव निसर्ग बुलढाणा कर नियंत्रक.
धन्यवाद ताई, लाईक केल्याबद्दल.
वॉच टाइम किती झाले? 20 पैकी 20.
150 वर चालू ताई, 1K सबस्क्रायबर झाले बाबा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. गुरु कृपा गाव निसर्ग बुलढाणा कर नियंत्रक. ओम नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय.
धन्यवाद ताई, धन्यवाद.
गुरु कृपा गाव निसर्ग बुलढाणा कर नियंत्रक. ओम नमः शिवाय नमः शिवाय.
धन्यवाद ताई, लाईक केल्याबद्दल.
गुरु कृपा गाव निसर्ग बुलढाणा कर नियंत्रक. ओम नमः गुरु कृपा गाव निसर्ग बुलढाणा कर नियंत्रक.
बघा बघा किती गर्दी येऊ राहिली माझ्या पाठीमागं.
ओ 27.
Thank you.
विद्या रणपायस.
विद्याताई नमस्कार.
दादा,
नमस्कार विद्याताई, नमस्कार.
गुरु कृपा. गाव निसर्ग बुलढाणा कर नियंत्रक. ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय ताई. विद्याताई, झाला का सुनीताताई चहा पाणी?
विद्या रणपायस. लाईक रन.
धन्यवाद ताई लाईक केल्याबद्दल. ए ए ए, थांबा थांबा.
मेसेज.
थांबा थांबा.
गुरु कृपा. गाव निसर्ग बुलढाणा कर नियंत्रक. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
चॅट पर्याय, बटन.
चॅटला पोले गेले ते माझ्याकडून, लय अवघड झालं बोते.
थेट. एक आता पाहत आहेत, 6 लाईक.
काय ले? काही नाही कल्लो आलो.
कोण मग?
बैस ना, बैस ना, बैस ना. कोणा बरोबर आला?
मी तर पाहिजे गेलो.
हो का? बर बर.
दोन आता पाहत आहेत, 6 लाईक.
एक छोटा मुलगा आहे, भाऊ आहे तो लहानसा. बर गणू, शाळेत जातो का नाही मग?
जातो मी.
जातो ना शाळामध्ये? बर बर.
शून्य आता पाहत आहेत, 6 लाईक.
जा, बर जा.
कॅ मा र हा गुरु विद विद गुरु चॅट स थेट 10 0 आता पाहत आहेत, 6 लाईक. थेट स तुम्ही ठीक यूट्यूब.